चांदवड तालुक्यातील शेलू या गावात एक मे रोजी पारंपरिक श्री खंडेराव महाराज यात्रोत्सव अत्यंत भक्तिभावाने आणि उत्साहात पार पडला. या यात्रोत्सवाला जुनी परंपरा लाभलेली असून यावर्षी देखील भाविकांनी आणि ग्रामस्थांनी उत्सवात मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या यात्रोत्सवाची सुरुवात सात दिवस चालणाऱ्या अखंड हरिनाम सप्ताहाने झाली. संपूर्ण सप्ताहभर गावात भक्तिरसाचे वातावरण होते. कीर्तन, प्रवचन आणि हरिपाठाच्या माध्यमातून श्रद्धाळू भक्तांनी आपल्या भक्तीची उधळण केली. यात्रोत्सवातील मुख्य आकर्षण म्हणजे पारंपरिक काठी मिरवणूक. ही मिरवणूक शेलू गावासाठी गौरवाची बाब मानली जाते. या मिरवणुकीत दरवर्षी गावातील एका कुटुंबाला या काठीचा मान दिला जातो. यावर्षी काठी मिरवणुकीचा मान देविदास पंढरीनाथ भांबर यांना देण्यात आला. मिरवणुकीपूर्वी काल्याच्या कीर्तनाने वातावरण भक्तिमय झाले होते आणि त्यानंतर काठी मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. काठी मिरवणुकीनंतर सर्व भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावर्षीच्या यात्रोत्सवात एक विशेष क्षण होता. श्री अशोक बाळू जाधव यांच्यातर्फे कैलासवासी मीना अशोक जाधव यांच्या स्मरणार्थ खंडेराव महाराज चरणी नवा रथ अर्पण करण्यात आलाय. यात्रोत्सवाच्या निमित्ताने सामाजिक जाणीवेचा आदर्श ठेवत गावातील युवकांनी रक्तदान शिबिराचे आयोजन केले. या शिबिरात शेलू गावातील अनेक तरुणांनी सहभाग घेत रक्तदान केले. हा उपक्रम समाजाला सेवा देण्याच्या दृष्टिकोनातून स्तुत्य ठरला. शेलू गावातील श्री खंडेराव महाराजांचे देवस्थान हे भक्तांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू असून या देवतेबाबत ग्रामस्थांमध्ये अत्यंत जागरूकता आणि भक्तिभाव आहे. असे मानले जाते की खंडेराव महाराज नेहमीच आपल्या भक्तांच्या सहाय्यास तत्पर असतात. या पवित्र आणि भावनिक वातावरणात प्रति जेजुरी देवस्थानचे संस्थापक योगेश महाराज देखील उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमुळे यात्रोत्सवाला एक वेगळे आध्यात्मिक वलय आले. शेलू येथील श्री खंडेराव महाराज यात्रोत्सव हा केवळ धार्मिक उत्सव नाही, तर गावाच्या एकोप्याचे, परंपरेचे आणि सामाजिक जाणीवेचे प्रतीक आहे. अशा भक्तिमय आणि सामाजिकतेने समृद्ध उत्सवाचे जतन हे प्रत्येक पिढीचे कर्तव्य आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.